कधी कधी मन खूप थकतं, डोळ्यातलं पाणी देखील आटतं. जेव्हा मन खूप हे दारडतं, आसवांचे रूप आनंदात दिसतं. जेव्हा आपण खूप काही सोसून ते मन थकलेलं असतं, स्वतःसाठी जेव्हा ते जगणं सुरू करतं ना, बंधनात राहूनही, तेव्हा मन मात्र बेधुंद झालेलं असतं. कारण नात्यांच्या गर्दीत त्यांनी स्वतःला शोधलेलं असतं. त्यांनी स्वतःचं असं व्यक्तिमत्व निर्माण करण्याची जिद्द स्वतःमध्ये निर्माण केलेली असते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे क्षण कधी ना कधी येतात, जेव्हा आयुष्यामध्ये असे काही लोक आपल्याला भेटतात जे सतत आपल्या मनाला लागेल असं बोलतात, आपल्याशी वाईट वागतात, आपल्याला टोचून बोलतात किंवा टोमणे मारतात. ते आपल्या जवळचेही असतात. काही वेळेला आपल्याला खूप कमी देखील लेखलं जातं. मग अशा वेळेला काय करायचं असतं, कसं रिॲक्ट व्हायचं? माझ्यासोबत देखील असं बऱ्याचदा घडलंय. तुमच्यासोबतही असं घडलंय का? तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला अशा परिस्थितीमधून कधी ना कधी जावं लागतं. अशा लोकांचा सामना देखील करावा लागतो. त्यावेळी मग नेमकी कसं वागायचं, कसं रिॲक्ट व्हायचं हे आपल्याला समजत नाही. समोरच्याकडून कधी कधी आपल्याला खूप असं काही ऐकायला मिळतं की आपला ताबा सुटतो, आपण चिडून ओरडून काहीतरी वाईट साईड बोलून बसतो. जे लोक सतत आपला अपमान करतात, ज्यांना उत्तर देणं गरजेचं तर असतंच, पण आधी थोडं थांबायला देखील हवं. कारण काय होतं, उत्तर देण्याची घाई केली ना की मग समोरच्या व्यक्तीचं काय होतं, समोरचा व्यक्ती इतका निगेटिव्ह असतो ना की तो काय वागतोय हे त्याला स्वतःलाही कळत नसतं. त्यात आपण जर स्वतःसाठी स्टँड घ्यायला काहीतरी बोललो की त्यावर मात्र खूप इश्यू क्रिएट होतो. आणखी 10 वाक्य बोलून सिच्युएशन आणखीनच खराब करता येते. म्हणून ते जे बोलत आहेत त्यावर योग्य विचार करणं देखील गरजेचं आहे. ते योग्य आहे की अयोग्य हे पडताळून पाहणं हे देखील गरजेचं आहे. त्या व्यक्तीने काहीतरी चांगलं जरी केलं किंवा चांगलं सांगितलं तरीही आपल्याला ते चुकीचं वाटू शकतं. अर्थात आपलं व्यक्तिमत्व वेगळं असू शकतं. त्यांनी स्वतःची इमेज तशी केलेली असते. आपल्याला तसं वाटणं साहजिकच आहे, पण ही पडताळणी करणे आपण विसरायला नको. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी किरकोळ असते, ती म्हणजे दुर्लक्ष करायला स्वतःला भाग पाडता आलं पाहिजे, नाहीतर आपली ऊर्जा उगाचच वाया जाते. बऱ्याचदा काय होतं की आपण आपल्या जवळच्याच लोकांमध्ये अडकून पडतो. समोरच्याच्या उंचीपर्यंत समोरच्याला पोहोचता येत नाही. मग ती आपली वैचारिक उंची असू शकते किंवा ज्या पद्धतीने आयुष्य आपण जगतोय त्या जगण्याची सुद्धा एक उंची असते. उंचीपर्यंत समोरच्याला पोहोचता येत नाही, म्हणून जे काही सगळं करतोय ते समोरच्याला करता येत नाही. अर्थात त्याच्याकडे बरेच चांगले गुण असतात ज्याच्या साहाय्याने तो समोरचा व्यक्ती स्वतःमध्ये सुधारणा देखील करू शकतो, पण खूप पुढे जाऊ शकतो. कदाचित आपल्यालाही ते माहीत असतं, आपल्याही पुढे तो जाऊ शकतो, पण त्यांना इतरांना कमी लेखणं जास्त सोपं वाटतं. मीच किती चांगला आहे, मीच किती ग्रेट आहे हे सतत सांगून समोरच्याला कमी लेखणं त्यांना जास्त सोपं वाटत असतं आणि ते त्यातच अडकून पडतात. म्हणून तर ते स्वतःवर काम करणं टाळतात. मग आपणही तेच करायचं का? नाही. आपण अशा लोकांना वेळेला त्यांच्या बोलण्यामधून ते कोण आहेत हे समोर येतंय आणि आपल्या शांत राहण्यातून आपण कोण आहोत हे दिसतं. बरं, पण बऱ्याचदा काय होतं, बोलायला गेलं किंवा बोलायची खूप गरज असते, तशीच गरज पडली तर आधी त्यांचं सर्व ऐकून घ्यायचं. जर ते वयाने फार मोठे असतील तर त्यांना प्रेमाने विचारायचं, तुम्ही मला माझ्यातले सगळे दुर्गुण सांगितले, प्रॉब्लेम सांगितले, आता त्यावर उपायही सांगा. जर ते सांगू शकले तर कदाचित एखाद्या उपायातून आपल्याला चांगलं काहीतरी शिकायला मिळेल. आणि जर नाही सांगू शकले तर त्यांच्या अपेक्षांचं भांडार आपल्यावर फुटणार. मग तसं नाही झालं तर हो म्हणून सोडून द्या किंवा त्यांना म्हणा, तुम्ही जे बोलताय ते आपल्या नात्यासाठी योग्य नाही आणि विषय लगेचच बदला. जर आपण त्यांना काहीतरी उलटसुलट बोललो तर त्यांचं वय आपल्यापेक्षा जास्त असल्यामुळे आपण स्वतः चुकीचे ठरतो. काही वेळा काय होतं, काही उत्तरं नजरेतून आणि कृतीतून देणंही गरजेचं असतं. नेहमीच आपण समजून घ्यावं, शांत बसावं असं होत नाही, हे माहीत आहे मला. प्रत्येक वेळेला दुर्लक्ष करणं कठीण जातं, पण मग परिस्थिती पाहून, समोरच्या व्यक्तीचे वय पाहून आपण शब्दांची मदत घेऊन बोलायचं की फक्त एक्सप्रेशनवरून समोरच्याला बोलायचं का नजरेतून समोरच्याला उत्तर द्यायचं याचा विचार देखील करायचा. आणि पुढची कृती म्हणजे हे की तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळी इतका विचार का करायचा? कोणत्याही सिच्युएशनला, परिस्थितीला फेस करताना एकच गोष्ट लक्षात घ्यायला हवी की मी कसं रिॲक्ट करतो, जेणेकरून आपल्यावर कोणी बोट उचलणार नाही, आपली एनर्जी डाऊन होणार नाही, मला जास्त त्रास होणार नाही. हा विचार करा स्वतःसाठी. आपल्याला असं कोणीतरी वाईट समोरून बोलतंय त्यावेळेला एक गोष्ट मनात नेहमी लक्षात ठेवा, एक मिनिट विचार करा आणि मग त्याला उत्तर द्या, कारण हे गरजेचं आहे. जर समोरचा व्यक्ती आपल्या वयाचा असेल तर अर्थातच त्याला आपण काय करायचं, त्याला आपण अतिकौतुकास्पद वाक्य बोलायची, त्याचं खूप कौतुक करून हसता हसता त्याला त्याची चूक दाखवून द्यायची. म्हणजे कसं, तर आपल्याला असं वाक्य जायला पाहिजे की बापरे, तुमच्याकडे बघून असं वाटत नाही की तुम्ही असंही बोलू शकता किंवा तुम्ही असं बोलाल असं मला वाटलंच नाही, मी असा विचारही केला नव्हता की तुमच्याकडून मला असं काहीतरी बोलायला ऐकायला मिळेल. लक्षात येते का? सौम्य भाषेमध्ये शांतपणे समोरच्या व्यक्तीला बोलायचं. एखाद्याचं वाक्य त्याला समोरच्याचा विषय बदलायचा, समोरच्या व्यक्तीला कळलंच नाही पाहिजे त्याच्यासोबत काय झाले ते. कधी कधी कोणी जर काहीतरी निरर्थक बोललं ना तर त्यावेळी गप्प शांत बसायचं आणि काही दिवसानंतर अशी परिस्थिती हमखास येते की आपण मागच्या बोलण्याचे उत्तर तिथे नक्की देऊ शकतो. पण मुद्दाम सगळं मनात ठेवून धरून लक्षात ठेवायचं नाही, त्याने आपल्यालाच त्रास होतो, आपली एनर्जी वाया जाते.
आपण कोणत्याही परिस्थितीत कामामध्ये लक्ष आपलं लागत नाही. आपल्याला आठवलं की एखाद्याच वाक्यात हसत हसत त्याचं उत्तर देऊन मोकळं व्हायचं. पण म्हणून आपलं स्वतःवरचं नियंत्रण सुटता कामा नये. आपलं वाक्य हे आपण विचार करून बोलायचं, त्याला उत्तर देताच यायला नाही पाहिजे. मुद्दा सोडून अजिबात अवांतर काहीच बोलायचं नाही. समोरच्याला प्रश्नात पाडलं ना की मग शांत समोरचा होतो किंवा त्याला उत्तरच देता येत नाही, म्हणून तो चिडेल. पण आपण मात्र शांत राहायचं, कारण आपल्याला भरपूर चांगली कामं असतात. आणि हाच तर फरक आहे ना समोरच्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये, की आपण खूप सकारात्मक आहोत, आपली ऊर्जा आपण राखून ठेवतोय आणि समोरचा व्यक्ती नकारात्मक असल्यामुळे त्याच्या डोक्यात सतत काही ना काही वाईट विचारच येतात. त्यात त्याचीही चूक नसते, तो स्वतःवर कामच करत नाही, तो इतरांमध्ये जास्त अडकून पडतो. हे सर्व घडते. मग जर आपण देखील स्वतःवर काम करणं थांबवलं तर कदाचित आपल्याकडूनही अशा चुका होऊ शकतात. म्हणून आपल्याला जसं वागायचं, जसं हवं तसं रोजच्या दिवसाचे टार्गेट ठरवायचे. सकाळी उठून यादी बनवायची, लहान लहान ध्येय, छोटी मोठी कामं ठरवायची, ती कशी पूर्ण करता येते त्याकडे लक्ष द्यायचं. घरकाम सोडून अनेक अशा काही गोष्टी असतात, कामं आपण करू शकतो ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद आपल्याला मिळू शकतो. आपण तसं केलं तर आपल्याबद्दल काही जर कोणी बोललं तर आपल्याला फारसा फरक पडत नाही. मी माझी कामं कशी पूर्ण करू शकते, कशी पूर्णत्वास नेली याला जास्त महत्त्व दिल्याने आपल्याला समोरच्या व्यक्तीला उत्तर देत बसता येत नाही आणि आपण त्यात अडकून पडत नाही, त्यात आपलं नुकसानही होत नाही. हे देखील तितकंच महत्त्वाचं. आपल्यामध्ये तितकी मॅच्युरिटी असतेच. आपल्याला स्वतःमध्ये आणखी काही असं घडवायचं असतं की इतरांकडे दुर्लक्ष करायचं, हे देखील आपल्याला शिकता आलं पाहिजे. याला स्वतःवर काम करणं म्हणतात. म्हणून आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, ते वेगळे पण टिकवून ठेवायचं. आपल्याला समोरच्या व्यक्ती आलेला दिवस तसंच आपण त्याला असं वाटू शकतं की तो खूप काही करतोय, पण जे काही करतोय त्यातून त्याचा मानसिक फायदाच होत नाही आणि म्हणून तर त्याच्याकडून अशी वागणूक इतरांना मिळते. त्यामुळे त्यांचा रागराग करून काहीच फायदा नाही. त्यांनी स्वतःला न बदलायचा निर्णय घेतलाय, पण आपल्याला मात्र स्वतःला बदलायचंय, परिस्थितीला शांततेत सामोरे जायचंय, निर्णय घ्यायचा आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी आपल्याला त्यांच्यासारखं व्हायचं नाही. आपल्यासमोर खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यांना आपण महत्त्व देऊ शकतो. कोणी काहीही बोललं की त्याला उत्तर देऊन आपण मात्र आपला वेळ वाया घालवायचा नाही. आपण मात्र आपल्या कामाला लागायचं. लगेचच आपल्याला काम करताना पाहून त्या समोरच्या व्यक्तीला समजेल की आपल्याला खूप महत्त्वाचं काम आहे, आपण काही ना काही करतच आहोत, आपण व्यस्त आहोत, आपण असं काही करतच नाही जेणेकरून त्या व्यक्तीला आपल्याला समजून किंवा समजावून सांगण्याची गरजच पडणार नाही. तुम्ही कितीही समजावून सांगितलं ना तरीही तो समजावून घेणार नाही. स्वतःमध्येच इतके बदल करायचे की आपल्या आजूबाजूला लोकांना आपलं रोजचं एक नवं असं सकारात्मक रूप दिसायला हवं. प्रत्येक दिवसासोबत आपलं व्यक्तिमत्व हे भारदस्त होतं.
त्याने आपण एखादा व्यक्ती आपल्याला एक 7-8 दिवसानंतर जरी भेटला ना तरी तो आपल्याला म्हणायला पाहिजे की अरे बापरे, तुझ्यामध्ये तर खूप चेंजेस आले आणि ते खूप छान आहे. लक्षात येते का? आपल्याला रोज स्वतःवरती काम करायचं. कधी कधी कोणी आपल्याला टोमणे मारलं, म्हणायला लागेल असं बोललं तर आपण त्या वेळेला दुःख वाटून घ्यायचं नाही किंवा रडत बसायचं नाही. स्वतःला पॅम्पर करायचं किंवा प्रिपेअर करायचं. शांत राहून फक्त मला फरक पडत नाही, जे काही मनात आहे ते तो बोलून गेला, सगळं ध्येय मात्र स्वतःकडे ठेवायचं. पुन्हा एकदा आपल्या ध्येयांची आठवण स्वतःला करून द्यायची आणि आपण आपलं उद्देश सिद्ध होतोय त्याकडे लक्ष द्यायचं, तो सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला आता असंही वाटू शकतं की आपण शांत राहिलो तर समोरचा व्यक्ती आपला फायदा घेईल, आपण चुकीचे आहोत म्हणून आपण शांत राहिलोय असं त्याला वाटेल, त्याने काहीही फरक पडत नाही. त्याच्यासमोर बसून आपण शांत राहत नाही. आपण काहीतरी करतोय ना, आपण पुस्तक वाचतोय, आपण स्वतः काहीतरी स्वतःचं व्यक्तिमत्व घडवतोय, मग आपण का कमी लेखायचं, बरोबर ना? आपण सतत त्यांना कामात दिसायला हवं. त्यांच्यासमोर बसून आपण शांत जर राहिलो ना तर कदाचित त्यांना असं वाटू शकतं की ते बरोबर आहेत, आपण त्यांना घाबरलो आहोत. आणि आपण काहीतरी महत्त्वाचं काम करायला घेतलं की त्यांना समजेल की आपल्याला महत्त्वाचं काम आहे, तरी देखील नाही समजलं तर सोडून द्या, काय फरक पडतोय. अशाही लोकांना गिल्ट येतं, त्यामुळे त्यांना त्या गिल्टमध्ये जगू द्या. त्या गिल्टमुळे आणखी जास्त रागराग करतात, चिडचिड करतात, समोरच्याला काहीतरी बोलतात, पण आपण मनामध्ये हे गिल्ट कधी येणार नाही याची काळजी घ्यायची, कोणाला हर्ट होणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये बदल दिसू लागले ना की आपण दिवसेंदिवस स्वतःमध्ये आणि शांत राहत जातो. नाही झालं तरीही हरकत नाही, काहीही झालं तरी स्वतःचं नुकसान करून घ्यायचं नाही. आपली ऊर्जा वाया जाऊ द्यायची नाही. आपली ऊर्जा ही खूप राखून ठेवणं गरजेचं आहे. ती आपल्याला गरज पडेल तिथेच वापरायची, तिथेच बोलून दाखवायचं, उत्तर द्यायचं नाही. द्यायचं शिकवलं झालं तर स्वतःला स्वतःला द्या, ध्येयांची आठवण करून द्या, स्वतःला एका वेगळ्या उंचीवर नेऊन बसवायचं, हे कधीही विसरायचं नाही. पहिल्यापासून मी नेहमी हेच सांगत झाले, SelfRespect. आपण आपल्या स्वतःचा आदर करायला शिकलो ना की आपण आपल्या स्वतःसाठी जगणं सुरू करतो ना, तेव्हा आपण इतरांना कोण काय बोलतं, कोण काय विचार करतो आपल्याबद्दल, आपलं व्यक्तिमत्व जगामध्ये कसं घडतंय याचा आपण फार विचार करत नाही. आपलं व्यक्तिमत्व हे आपल्या ध्येयांसाठी नेहमी राखून ठेवता आलं पाहिजे. आपल्या व्यक्तिमत्वासोबत आपल्याला जगता आलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला अडथळे निर्माण करणारे, आपलं मानसिक संतुलन बिघडवणारे आपल्या जवळचेच म्हणजेच आपल्या घरातलेच असतात आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याचदा अशा लोकांशी डील करणं खूप कठीण जातं. आपण बऱ्याचदा खरे असून देखील आपल्याला स्वतःला सिद्ध करता येत नाही, कारण की बऱ्याचदा नात्यांमध्ये चढ उतार, नात्यांचे चढ उतार या नात्यांमध्ये आपण गुंतलेलो असतो आणि हा गुंता सोडवणं खूप कठीण होतं. त्यामुळे या फार गोष्टींचा विचार न करता स्वतःच्या ध्येयांना, स्वतःच्या स्वप्नांना, स्वतःच्या इच्छांना, स्वतःच्या आवडीनिवडींना आपल्याला जगता आलं पाहिजे. त्या जपण्याचा प्रयत्न केला तर आपलं आयुष्य खूप सुंदर बनून जातं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या THOUGHTS या चॅनलमार्फत नेहमीच तुमच्यासोबत नवीन नवीन विषयांसोबत गप्पा मारत असते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कळवू शकता किंवा एखाद्या विषयावर जर तुम्हाला चर्चा करायची वाटत असेल तर तो विषय तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवू शकता. आपलं नातेसंबंध, आपलं वैयक्तिक जीवन, वैवाहिक जीवन अशा वेगवेगळ्या अनेक नातेसंबंधांमध्येच आपला सगळा आयुष्याचा गुंता हा गुंतलेला असतो आणि तो प्रत्येकाला सोडवता आला पाहिजे. आणि त्यासोबत जपण्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं व्यक्तिमत्व, SelfRespect, आपलं स्वतःचं असं सेल्फ जे आपण म्हणतो स्वतः जगणं हे किती गरजेचं असतं. स्वतःचं व्यक्तिमत्व म्हणजे काय हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यासोबत आपल्याला त्यासाठी आपल्याला जगता आलं पाहिजे. इतरांमध्ये गुरफटून राहून इतरांच्या विचारांमध्ये स्वतःला गुंतवून स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा गुंता करून घेण्याऐवजी स्वतःला ओळखता आलं पाहिजे. आणि हे व्यक्तिमत्व ज्याला ओळखता आलं, स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विचार करून जो जीवनामध्ये प्रगती करतो किंवा जीवन जगतो तो नक्कीच स्वतःचं यश किंवा स्वतःची जी काही इच्छा, आकांक्षा, स्वप्न असतात ना ते नक्कीच पूर्ण करू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विचार हा नक्कीच करायला हवा. कुठेतरी आयुष्यामध्ये वेळ निघून गेल्यानंतर येणारा पश्चाताप, त्याऐवजी वेळीच स्वतःला सावरून स्वतःच्या व्यक्तिमत्वासाठी स्वतःला जगता आलं पाहिजे, इतरांचा विचार न करता, हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. त्यामुळे नेहमीच आपण ज्या विषयांवरती बोलतो ते म्हणजे आपल्या जीवनाचा, नातेसंबंधांचा, आयुष्याबद्दल नेहमीच आपण बोलतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते देखील मला सांगा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत, नवीन एखाद्या सकारात्मक व्हिडिओसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.